अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळीनो, आपणास माहिती आहे की आता महालय श्राद्ध म्हणजे पितृपक्ष पंधरवाडा सुरू आहे. मागच्या म्हणजेच कालपासूनच 8 सप्टेंबर 2025 सोमवारपासून ते 21 सप्टेंबर 2025 रविवार म्हणजेच आपल्या सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा काळ चालू असणार आहे. आता पितृपक्ष म्हटलं तर व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध हे सुद्धा केले जाते. आता पितृपक्ष म्हटलं तर आपणास माहिती की आपण पितरांसाठी ज्या काही आपल्या तिथी असेल आपल्या पितरांच्या पूर्वजांच्या, त्या दिवशी श्राद्ध घालणे असेल, दान धर्म करणे असेल, हवन तर्पण करणे असेल, सर्व काही गोष्टी तर आपण करतोच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जो खूप लोकांना प्रश्न पडतो तो म्हणजेच काय की मातामह श्राद्ध म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणाला असतो, म्हणजेच ते जे श्राद्ध आहे मातामह श्राद्ध करण्याचा अधिकार कोणाला असतो त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरणी श्राद्ध म्हणजेच काही जण काय करतात की व्यक्ती मृत पावल्यानंतर पहिल्याच वर्षी भरणी श्राद्ध करतात, तर ते करावं की नाही किंवा कधी करावं याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओत माहिती देणार आहे. सोबतच उदक शांती याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे की उदक शांती केव्हा करायची असते याबद्दल अतिशय महत्वपूर्ण माहिती देणार आहे, जी खूप लोकांना खूप कमी प्रमाणात ही माहिती आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आजची संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये स्वतःचा एकही शब्द नसणार आहे. सगळं काही माहिती आपल्या परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालता, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मंडळींनो, मातामह श्राद्ध म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणाला असतो? तर सर्वप्रथम नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजेच आईच्या वडिलांचे श्राद्ध, ज्याला दौहित्र असं सुद्धा म्हणतात, ते असतं. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजेच आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दौहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर म्हणजेच त्या स्त्रीचे जे म्हणजे वडील आहेत ते गेल्यानंतर आजोबा गेल्यावर 1 वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करायची असते. म्हणजे आजोबा गेल्यानंतर त्यांचं वर्ष श्राद्ध झालं की 1 वर्षानंतर आपण दौहित्र करण्यास त्यांची सुरुवात करू शकतो. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय.
आपल्याला जो काही दौहित्र श्राद्ध जे करतो ते आपल्याला पूर्ण स्वयंपाक करूनच आपल्याला तो पूर्ण करायचा असतो. आता म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा मातामह श्राद्ध येत असतो. तर नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी सुद्धा देवीचा वेगळा स्वयंपाक करायची गरज नाही. त्या दिवशी आपल्याला आपण ह्याच जो काही पित्राचा मातामह श्राद्धाचा जो काही स्वयंपाक आहे तोच आपण त्या दिवशी करायचा असतो. बघा, याबद्दल खूप लोकांना कमी प्रमाणात माहिती असते, म्हणून तुम्हाला आज सांगितली आहे याच्या व्हिडिओमध्ये की मातामह श्राद्ध म्हणजे काय, जे खूप लोकांना कमी प्रमाणात माहिती आहे आणि त्याचा अधिकार कोणाला असतो. त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे भरणी श्राद्ध. आता खूप जण काय करतात, भरणी श्राद्ध जे आहे ती व्यक्ती समजा तर या वर्षी एखादी व्यक्ती मृत पावली आणि पितृपक्ष पंधरवाडा आला तर त्याच वर्षी भरणी श्राद्ध करतात. तर हे शास्त्रज्ञाचे उल्लंघन केल्यासारखं होत असतं असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध करणे हे अनिवार्य नाही आहे. तर पहिल्या वर्षी अब्दपूर्ती वर्ष श्राद्ध होईपर्यंत मृत व्यक्तीस प्रेततत्व असते, पितृतत्व नसतं. बघा, परत सांगते आहे, व्यक्ती समजा या वर्षी मृत पावली आहे तर त्या व्यक्तीचं पूर्ण वर्ष होऊन वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय तिचं भरणी श्राद्ध करता येत नाही असं शास्त्राचं मध्ये नियम आहे. जर तुम्ही व्यक्तीच्या वर्ष श्राद्धाच्या अगोदरच भरणी श्राद्ध जर केलं तर ते शास्त्रज्ञेचं उल्लंघन केल्यासारखं मानलं गेलेलं आहे. आणि परत सांगते आहे की पूर्ण एक वर्ष व्यक्ती मृत पावल्यावरती पूर्ण एक वर्ष म्हणजेच वर्ष श्राद्ध होईपर्यंत तिला प्रेततत्व प्राप्त होत असते, तिच्या आत्म्यास तिला पितृतत्व प्राप्त झालेलं नसतं, म्हणून आपण तिचे भरणी श्राद्ध करू शकत नाही पूर्ण एक वर्ष श्राद्ध होईपर्यंत. पहिल्या वर्षी त्यांना महालयातील कोणत्याही श्राद्धांचा अधिकार नसतो. जी व्यक्ती मृत पावलेली आहे तिचं वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय तिला महालयातील म्हणजे पितृपक्षातल्या कुठल्याही श्राद्धाचा अधिकार नसतो त्या आत्म्यास, त्या व्यक्तीस. असे असतानाही अगदी आवर्जून पहिल्या वर्षीच भरणी श्राद्ध केलं जातं. हे शास्त्रज्ञाचं उल्लंघन केल्यासारखं आहे. आता भरणी श्राद्ध करण्याचा काल कोणता आहे? तर पहिल्या वर्षानंतर भरणी श्राद्ध अवश्य करावे. म्हणजेच वर्ष श्राद्ध झालं की त्याच्यानंतर आपण जो काही पितृपक्ष पंधरवाडा येतो त्याच्यानंतर आपण भरणी श्राद्ध करू शकतो. वास्तविक ते प्रतिवर्षी करावे अशी शास्त्रज्ञ आहे, पण दुराग्रहाने ते एकदाच करणाऱ्यांनी निदान ते पहिल्या वर्षी तरी करू नये. म्हणजेच व्यक्ती मृत पावल्यानंतर वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदर भरणी श्राद्ध करायचं नाही. मृत व्यक्तीचं वर्षश्राद्ध पूर्णपणे थाटामाटात करायचं असतं, ते झाल्यानंतर जो पितृपक्ष पंधरवाडा येतो त्याच्यामध्येच आपण त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध हे करायचं असतं. आता तुम्हाला ही पण गोष्ट काही लोकांना माहिती नसेल, ती आता कळाली असेलच तुम्हाला की कशा पद्धतीने आपल्याला भरणी श्राद्ध केव्हा आणि कशा पद्धतीने करायचं आहे.
आता सगळ्यात महत्वाचं ती म्हणजेच काय की उदक शांती. आता उदक शांतीबद्दल पण खूप लोकांना गैरसमज आहे. तर उदक शांती जी आहे, व्यक्तीच्या मृत्यूनंतर खूप जण काय करतात, व्यक्तीच्या मृत्यूनंतर 14व्या दिवशी वातावरण शुद्धीसाठी हा विधी करून घेत असतात. पण असे नसून, म्हणजेच ही चुकीची गोष्ट आहे, परंतु तसे नसून हा विधी जो आहे उदक शांतीचा विधी, तो घरातील कलह, आजारपण, काही विशिष्ट त्रास, बाधा, सतत मानसिक तणाव व यामुळे झालेली पंचतत्वाची हानी भरून काढण्यासाठी हा जो उदक शांतीचा विधी आहे तो दर 6 महिन्यांनी आपण आपल्या घरी करू शकतो. म्हणून असं मनामध्ये तुम्ही धरू नका, गृहीत धरू नका किंवा व्यक्ती मेल्यानंतर 14 दिवसांनी आपल्याला उदक शांती करायची असतं, असं काही नसतं. तर घरामधलं कलह, आजारपण, काही विशिष्ट त्रास, बाधा असेल, मानसिक तणाव असेल घरामध्ये, त्यामुळे पंचतत्वाची जर हानी झाली होत असेल तर नक्कीच ती हानी भरून काढण्यासाठी आपण प्रत्येक वर्षी 6 महिन्यांनी आपण या सर्व गोष्टी करू शकतो, म्हणजेच उदक शांती करू शकतो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि हो, अजून कोणाला जर त्या माहितीची जर गरज असेल तर नक्कीच आपण त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.